असं आहे का? एक एक सोडा मग, वडावडी करीत असले तर. घरचं कोणतं आहे यातलं? पलीकडचं घरचं आहे का? हे विकत घेतलेलं आहे. हे? ह्याचे सोडा.
जमिनीला मानत जमीन भरली मग जाते. लवत नाहीत ना.
हे? बोला, काय म्हणता? राम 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 राम. बांधा. किती सांगितले म्हणले? किंमत किती सांगितली यांची?
सांगितलं बेचाळीस.
द्यायचं घ्यायचं कसं होईल? बर, मोबाईल तुम्हाला आज संध्याकाळी फोन करतो मी.
बरं.
पाहताय मित्रांनो, वासरं सारखी वासरं आहेत.
कोणते छान.
आपलं अजित.